नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज आपण आणलेले आहे बोकडाची मुंडी. आज मुंडीचा बेत आहे आपला. त्या मुंडीतील मेंदवाची रेसिपी कशी असते ती आपण आज बघणार आहोत. हे पहा, त्यासाठी आपण हा छोटा कांदा चिरून घेतलेला आहे. हे वाटीमध्ये बकऱ्याचा मेंदू आहे. बघा आता पुढे कसं आपण करतोय पाहूया. हे पहा, आपलं चुलीवरचं जेवण आहे आज. हा शेजारी आपला मुंडीचा रस्सा आहे आणि आता तव्यामध्ये मेंदवाची रेसिपी करायची आहे. असं आपलं चुलीवरचं जेवणाला चव काय खूप वेगळीच असते. हे पहा मित्रांनो, आता तव्यामध्ये आपल्या तेल सोडण्यात आलेलं आहे. आपली गावरान पद्धतीनं रेसिपी आहे. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलेलं आहे तेलामध्ये. जिरं चांगलं फ्राय झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे. कांदा पण चांगला लाल होईस्तोवर फ्राय करून घ्यायचा. कांदा चांगला लाल झाला की त्याच्यामध्ये थोडं मीठ पण टाकायचं चवीनुसार. आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं. हे पहा मित्रांनो, असा जरा लालसर झालेला आहे आता कांदा. आता याच्यामध्ये आपण मसाला टाकणार आहे. आपल्या रस्स्यासाठी जो मसाला आणलेला आहे तोच आपण याच्यामध्ये थोडा टाकणार आहे. हे पहा, आपण याच्यामध्ये थोडा हे पहा याच्यामध्ये आपण मसाला आणि हळद टाकलेली आहे. आता चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून गेल्यानंतर आता थोडे आपला घरचा मसाला पण टाकलेला आहे, चटणी. आपला घरचा मसाला आहे हा, घरीच आपण कुटून केलेला आहे चटणी आणून, मिरच्या आणून. तोच आपला आहे गावरान मसाला. आपली लहान मुलगी आहे त्यामुळे तिखट जास्त करायचं नाही आपल्याला, आणि थोडं ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये डायरेक्ट तो मेंदू टाकायचा आणि मेंदू हलवून घ्यायचा चांगला. हे पहा मित्रांनो, आपल्या मेंदू रेसिपीवरती थोडी कोथिंबीर पण वरून टाकलेली आहे, त्यामुळे चव पण चांगली लागते कोथिंबीरीच्या सुगंधामुळे. असं छान पद्धतीनं आता टेस्ट लागणार याची.
कसा वाटला व्हिडिओ नक्की पहा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आजची आपली नवीन रेसिपी, पहिलाच व्हिडिओ आहे आपला.